तर हे गाईज, गुड मॉर्निंग. येतो नंतर D S P blogging चॅनलवर तुमचं एकदम मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, तीन दिवस झाला आपण गोवामध्ये होतो आणि जो आम्ही पहिले दिवस आलो ना तो उशिरा पोचलो रात्री, तर तो मला ब्लॉग नाही काढता आला. आणि सेकंड दिवस म्हणजे आम्ही काल फिरायला गेलो होतो, तर भरपूर पाऊस होता, तर आम्हाला व्यवस्थित पण फिरता नाही आला. तर आज शेवटचा दिवस आहे, तर आम्ही आत्ता सगळं चेकआउट केलं. दहाचं चेकआउट आहे, म्हणजे तीन दिवस आम्ही इथे राहिलो. आणि पर पर्सन दिवसाचं आहे साडेसात सात हजार आहे भाडं. आम्ही विला घेतला होता तीन दिवसासाठी, म्हणजे जास्त तिसरा दिवस आहे. आणि दुसरं कारण तिसरं असं असं आहे की म्हणजे कालपासून पाऊस पडतो जोरदार, तर आम्हाला नाही कुठे फिरता आलं. फक्त दोन स्पॉट फिरून आले आम्ही, ते पण जेमतेम सब संग सगळे भिजले होते. तर बघूया, आत्ता आम्ही चाललो गोव्याला आणि गोव्यावरनं डायरेक्ट आम्ही चाललो कोल्हापूरला. म्हणजे आम्ही जेवढं तुम्हाला दाखवता येईल तेवढं मी दाखवायचा प्रयत्न करेल. आत्ता आम्ही निघालो, म्हणजे सगळं चेकआउट करत होतो आणि आम्ही इथून डायरेक्ट चाललो मार्केटला. चला आपण तिथे पण जाऊया, तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये नक्की बघायला भेटेल. तर हा मित्रांनो, माझा यूट्यूब चॅनलवर कोणी नवीन चॅनल बघत असेल प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण निघूया. आणि तुम्ही जाण्याच्या अगोदर ह्या विलामध्ये ना चार रूम पर्सनल होत्या. सगळ्या रूममध्ये ना प्रत्येकांना सेपरेट एक ए सी होती, तर तुम्हाला ते पण दाखवतो हा विला कसा येतो. मध्ये राहिलो होतो ना, हा एक रूम, ह्याच्यामध्ये ए सी, हे बघा. हा सेकंड रूम, ह्याला पण ए सी आहे. गेला गेला गेला. हा थर्ड, ह्याला पण ए सी आहे, बाहेर गेला तो. आणि हा फोर्थ. हा हा किचन. तर मित्रांनो, आता जस्ट आलो मार्केटला, तिथून काहीतरी काजू आणि मसाला घेणार आहे. आणि तुम्ही माग मागची साईड बघत आहे ना, ही पार्किंग आहे, जवळच आहे पण. तर बघूया काय शॉपिंग करतात काय नाही, तुम्हाला नक्की बघायला भेटेल. चल <laughs> चला, कुठून आहे? <laughs> चला. अरे लकी पडला, चार दिवसांनी नक्की ब्लॉग पडेला. सध्या टाइम नाही भेटत एडिटिंग करायला. हा हा चल हा आणि एक टी शर्ट आणि शर्ट का जिंकला.
चला पुढे बघू.
उसका काय प्राइस है दोस्त? उसका क्या प्राइस है? थर्टी एट का?
Hundred rupees.
सब हंड्रेड रुपीज़ है.
शंभर रुपये.
नका थांब नाही, तू ते इथे ओपन तर घे ना.
भाई ये दे दो. और दूसरा
हा ना, ते घेऊ. ठीक आहे. पुरा पुरा चड्डी और शर्ट साडेतीनशे.
एक मिनट, एक मिनट, साइड हो जाओ.
Three fifty.
Three fifty कम नहीं?
सिंगल चाहिए.
कम का रेट है, कोई गलती
नहीं नहीं, बरोबर बोलो आप.
बराबर ये
नहीं नहीं, कम करो.
वो ले लो, टू फिफ्टी की शर्ट ले लो.
बाबाला बापाला घ्यायला आला का?
सौ रुपये का सेट का रेट है.
हे वाला, वरचं वाला. आता आईला असंच पाहिजे, पण हे ना पाहिजे. ही जोडी आहे पूर्ण साडेतीनशेची. हे साडेतीनशेचे. दे मला घेऊन दे ना. दे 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 दे.
टू फिफ्टी का ही है.
ताई, हजिकला पाहिजे की आहे पाहिजे का नाही?
तुम्हाला कोणतं म्हणजे
एक ही डिजाइन है क्या? अलग नहीं है क्या? कलर कलर दिखाओ ना फिर. सिंगल चाहिए. कलर निकाल, कलर कलर ये दिखाओ, ये, ये वाला दिखाओ, ये वाला. बस सर, कलर सूट होतो अंगाला. प्राइस क्या उसकी?
Two fifty.
Two fifty.
चड्डी दाखव.
बरोबर आहे बा.
नाही, छोटी चड्डी. छोटी लहान आहे चड्डी.
नाही. बा. अरे, तेवढे शॉर्ट्स असतात, मोठी नसतात.
short
शॉर्ट्सच आहे, ती स्टाईल आहे बाबा. हा.
टाईट मध्ये है.
कमरचा रामचा स्टॅच्यू होतो ना असं.
काय कलर बघ मी बीचा कोणता तो.
फिर भी थोड़ा खुला दे दो, फिर भी थोड़ा खुला दे दो.
इससे और बड़ा दे दूँ?
हाँ, कितने का है?
शॉपिंग वगैरे करून झाले आणि ती कसं आहे माहिती आहे का, त्यांचा फिक्स रेट आहे. हम्म, समज आपल्याला जोडी घ्यायची असेल ना, शर्ट आणि short चड्डी, तर अ, साडेतीनशे काहीतरी आहे आणि सिंगल गेलं तर काहीतरी तीनशे आहे. हम्म, चला आपण, आणि पाऊस पण जोरदार इकडे, बघूया अजून किती शॉपिंग होते काय नाही ते. थोडीफार शॉपिंग झालेली आहे आता, तर चला. तर मित्रांनो, आपण आता पोहोचलो मार्केटला, मच्छी मार्केट. सुकी आणि वल्ली अ, आपलं मच्छी घ्यायची आहे आणि दाखवतो तुम्हाला. मार्केटमध्ये पोहोचलो आपण आता आणि मसाला पण घ्यायचा आहे.
काय पड्या पाणी.
सेम मच्छी आहे.
आई काय ग? नाही, गोड मासे नाही मिळत नाही.
नाही ते मग ये आहे.
फूड मार्केट आहे तो. हा.
शूटिंग मत.
पुढे मित्रांनो, आपण आता आलो काजू घेण्यासाठी, काजू आणि बदाम आणि काहीतरी एक किल्ल्याचे सा सहाशे ऐंशी रुपये. क्वालिटी वाईज आहे, बघूया, घेऊया. काय टाक अजून खाली.
तुला.
काय झालंय?
ये कितना बोला?
ये तीन सौ का पाँच और वो दो सौ का छः. ये मिल्क की बर्फी है, ड्राई फ्रूट और मिल्क.
तीन सौ का पाँच, तीन सौ का पाँच.
हाँ, दो सौ का छः,
और ये ड्राई फ्रूट का है आणि गुजरात का है. ये दो सौ का छः और तीन सौ का पाँच.
तीन सौ का पाँच.
हे पाच दोनशे रुपये.
तीनशे रुपये पाच, हे पाच डब्बी आणि दोनशे सहा आहे.
काय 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 काय?
हाँ, वो पूरा आएगा एक एक साथ में.
तीनशे रुपये.
पूरा आएगा, पूरा सेट.
ये कितने का बोला आप?
तीन सौ का पाँच और दो सौ का छः
या.
ये तीन सौ का पाँच पूरा. आणि ये वाला
ऐ ऐ घाटच घ्यायला ना आता.
ये दो सौ का
क्या?
अरे दो दोनशे सहा पूर्ण डब्बी आणि दोन तीनशे पाच.
बरं आहे म्हणजे.
मला एक द्या, एक सेट थोडा का?
हे दोनशे सहा, दोनशे सहा.
ये लो. और
चांगलं आहे ड्रायफ्रूट.
हे तीनशेचे पाच आणि दोनशेचे सहा.
ड्रायफ्रूट आहे तर हे बघा,
और वो ले लिया, वो रख दिया आपका साइड में, सब अलग अलग.
ड्रायफ्रूटचं घे.
मग एकूच आहे, एकूच सेट आहे.
ए ए ए ए ए तू मिक्स केला. हा हा.
थोडं घ्यायला लागले.
चारशे रुपये. हा.
हा, तू ते वाटासाठी घेतलेत ना, आपल्यासाठी घेतलेत ना. तो इसमें से पाच सेट डन इसमें से.
आणि ते सांगते अजून एक
वो ऐसा नहीं होगा मैडम, वो अलग है. इसमें लोगे तो आप ये पचास के पड़ेंगे और ये सत्तर का पड़ेगा. ऐसे फिर वो सेट खराब हो जाता, पूरा नहीं आता.
दे ना, दे ना.
काय काय
हाँ, तो इसमें बोला ना, एक एक सेट ये दे दो ऐसा अलग सा.
एवढी शॉपिंग झालेली आहे आपली. हे बघा, हे कितीला बोला जितू हे सेट?
दोनशे रुपयाला हे, थ्री हंड्रेड.
हे साडेतीनशे रुपयाचे पाच.
ये दोनों मिक्स.
तीनशेला का? हा तीनशेचा सेट का?
तीनशे.
हा तीनशे सेट.
हे.
तीनशेचे पाच सेट आणि दोनशेचे सहा सेट.
हा, हे एक हे एक ही आहे.
आणि कोकम काय ग, एकशे ऐंशीला ना?
ताई, मला
हे कितने के जी के दोस्त, कितने ग्राम के? दो सौ.
अ, हजार हजार.
हजार लीटरचं.
हजार एम एल.
एम एल आहे, सॉरी, बड़ा चाहिए, सॉरी. अम्मी.
वो टू हंड्रेड का आएगा, वो वन फिफ्टी.
ते लोक परचेस करायला लागलेत, म्हणजे ते लोक अजून पैसे बिल भरत आहेत.
ये भी काजू है, ये भी काजू है, ये काजू है.
हो हो, कसं आहे तो? टेस्ट दाखव, टेस्ट टेस्ट दाखव. तो वाला, हो, तो वाला, तो वाला.
मावशी नका.
हा, मग आला. टेस्ट चांगले आहे, क्वालिटी वाईज आहेत. काजू आणि बदाम. क्वालिटीनुसार आहेत आणि सगळ्यांची प्राईस अलग आहे. ते बघा. हे स्पायसी काजू आहे, ते बघा.
एक मिनट, आपको क्या बोली मैं? एक काजू में बोली आपको, ग्राम वाला मत मेरे को बोलना, मेरे को एक चाहिए.
पुरे एक साथ बिल बना तुम्ही.
बाबा बाबा, वो जीप तर काढविता गेलं.
हो, जिजाजी बोल रहा है.
हा, जरा समजतो.
सब पूरे एक साथ में मत भरो, फट जाएगा वो थैली.
नाही फाडणार, देईल देईल ना तो.
बस स्टॉप बघ ना कशा आहेत, बारीक बारीकच आहेत.
आता आम्हाला आहे.
आपण बस स्टॉप मध्ये आहेत. ते बस.
फोटो पण.
बाबा बघ, कॅमेरामॅन
आणि आता इथे गेलो.
फोटो पाडून द्यायला लागले त्यांना.
कडदुम बीच आहे, कडदुम.
बोल ना, नाही जमत तर त्याला सांगू.
बरोबर.